Uddhav Thakre Maratha आरक्षणाचे खरे मारेकरी, भाजप प्रदेशाध्यक्ष chandrashekhar bawankule यांचा घणाघात. राज्यात भारतीय जनता पक्षाचे सरकार असताना मराठा समाजाला आरक्षण देण्यात आले होते. यावेळी उच्च न्यायालयातही ते टिकले होते. उद्धव ठाकरे यांचे सरकार सत्तेत आल्यानंतर सर्वोच्च न्यायालयात मराठा समाजाचे सामाजिक आणि आर्थिक मागासलेपण ज्या पद्धतीने मांडायला हवे होते तसे मांडले गेले नाही. अंतिम सुनावणी दरम्यान ठाकरे सरकारकडून योग्य मांडणी झाली असती तर मराठ्यांचे आरक्षण गेले नसते. उद्धव ठाकरे हे कधीही मराठा आरक्षणाच्या बाजूने नव्हते, ते कधी राहणारही नाही. उद्धव ठाकरे हेच मराठा आरक्षणाचे खरे मारेकरी असल्याचा घणाघात भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष chandrashekhar bawankule यांनी केला. राज्यातील विविध मराठा संघटना आरक्षणाची मागणी करत आहेत, त्यामुळे मराठा समाजाच्या शिष्टमंडळाला उद्धव ठाकरे यांनी तत्काळ भेटायला हवे होते. ते भेटले नाही यावरून ते मराठा आरक्षणाच्या विरोधात असल्याचे स्पष्ट होते, असा पुनरुच्चार chandrashekhar bawankule यांनी केला. स्वातंत्र्यवीर सावरकरांचा मुद्दा घेऊन भारतीय जनता पक्ष आगामी विधानसभा निवडणुका लढवेल हे विरोधकांचे म्हणणे चुकीचे आहे. निवडणुकांमध्ये सावरकर हे मुद्दा होऊ शकत नसल्याचे त्यांनी सांगितले. केंद्रातील modi सरकार आणि महाराष्ट्रातील महायुतीचे सरकार राज्यातील चौदा कोटी जनतेला कसा न्याय देऊ शकते हे लोकांना समजावून देऊन आम्ही त्यावर निवडणुका लढणार आहोत, असे भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष chandrashekhar bawankule यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले. अशाच ताज्या राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.